डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मोक्याच्या जागा काबीज करा, हाच विचार अंगीकारून नांदेड येथील प्रतीक दत्ताजी भोसले यांची परभणी येथे नगर रचनाकार सहाय्यक वर्ग दोन अधिकारीपदी रुजू झाल्याबद्दल तक्षशिला बुद्ध विहार कमिटीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जनता साप्ताहिकाचा अंक भेट देऊन प्रतीक भोसले यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. तक्षशिला बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष श्रीरंग वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ माध्यमशास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर राजेंद्र गोनारकर, भारतीय बौद्ध महासभेचे नांदेड उत्तरचे अध्यक्ष गणपत गायकवाड, महात्मा फुले मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाचे व्यवस्थापक दत्ता गायकवाड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी तक्षशिला बुद्ध विहार कमिटीच्या पदाधिकाऱ्यांसह शहरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येत उपस्थित होते.
तक्षशिला बुद्ध विहार परिसरातील उपासिका मायाताई आणि उपासक दत्तात्रय भोसले यांचे चिरंजीव आयुष्यमान प्रतीक भोसले यांची नगररचना सहाय्यक वर्ग दोन या पदी परभणी येथे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेतून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि ही अतिशय अभिमानाची, आनंदाची आणि गौरवाची बाब आहे. त्याबद्दल प्रतीकचे मनापासून अभिनंदन आणि प्रतीकचे माता-पिता यांचे देखील मनापासून अभिनंदन. त्यांचा गौरव करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. प्रतीकनं बी सिव्हिल ही परीक्षा उत्तीर्ण केली आणि त्यानंतर एम पी एस सीच्या परीक्षेतून हे यश संपादन केलेलं आहे. तो अत्यंत मेहनती, चिकाटी आणि सर्वांशी मिळून मिसळून वागणारा असा मुलगा आहे. तक्षशिला परिवारातील सर्वांना आवडणारा असा हा तरुण अधिकारी पदावर त्याची नियुक्ती झाल्यामुळं तक्षशिला परिवारातील सर्वच उपासक उपासिकांच्या आशा अपेक्षा त्याच्याकडून उंचावलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आणखी परिश्रम करून अधिक मानाचं पद मिळवावं अशाही शुभेच्छा देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
जय भीम. मी गणपत गायकवाड, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, जिल्हा शाखा नांदेड उत्तर. आज प्रतीक भोसले या आमच्या परिवारातील मुलाने अतिशय मानाची आणि मोक्याची जागा पटकावलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की मोक्याच्या आणि माऱ्याच्या जागा पटकवा आणि तिथून आपल्याला समाजासाठी काही करता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका सहीने करोडोची जिंदगी बदलून टाकली, तर अशा सहीच्या अधिकारावर आमचा हा चिरंजीव या ठिकाणी पोहोचलेला आहे. त्यासाठी त्याला आमच्या संपूर्ण भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि त्याने अशीच पुढं प्रगती करत जावी. आता सरांनी म्हटलं, तो एम पी एस सीमध्ये उत्तीर्ण झालेलाच आहे. अजून थोडा त्यांनी जर अभ्यास केला, थोडा प्रयत्न आणखी केला तर I A S सुद्धा होऊ शकतो तो, आणि तो I A such झाला पाहिजे अशी या ठिकाणी मी त्याला सदिच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
अ, मी प्रतीक दत्तात्रय भोसले, नवनियुक्त रचना सहाय्यक या पदी परभणी येथे रुजू झालेला आहे आणि याच अ, मुळे तक्षशिला परिवाराने जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो आणि यापुढे सुद्धा ह्यापेक्षा वरच्या पदासाठी मी प्रयत्नशील राहीन आणि समाजाच्या मुलांना एवढेच म्हणेन की अ, अभ्यास करत राहा आणि बाबासाहेबांनी जो मार्ग दाखवलेला आहे त्यावर चालण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
सर्वप्रथम तर लॉर्ड बुद्धा चॅनलच्या सर्व अ, अ, श्रोतेगणांना मी जय भीम करतो. अगोदर आज या ठिकाणी अ, माझा भाचा प्रतीक दत्तात्रय भोसले याच्या अ, सत्काराचा कार्यक्रम हा जो ठेवला, नगर रचनाकार वर्ग दोनचा अधिकारी म्हणून त्याने नुकतंच परभणी येथे अ, पदावरती तो रुजू झाला. या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजातल्या सर्व युवकांना संदेश दिला होता की मोक्याच्या जागा पटकावा, शासनकर्ती जमात व्हा, ते म्हणणं आज सार्थ करत प्रतीकने तशी एक मोक्याची जागा पटकावली. या गोष्टीचा आम्हा पूर्ण परिवाराला, मी, माझी पत्नी, माझी आई, माझी भाची प्राची, आम्हा सर्वांना माझ्या पूर्ण परिवाराच्या वतीने मी प्रतीकचं मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी माझी बहीण माया आणि भाऊजी दत्ता भोसले यांचंही खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप कौतुक करतो. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व आपल्या युवकांना, युवतींना या ठिकाणी अपील करतो की तुम्ही अशाच पद्धतीचं जर खडतर परिश्रम घेतले, उत्तम अभ्यास केला तर अशा जागा आपण पटकावाल, पटकवू शकाल, याच्यात मला तीळ मात्र शंका वाटत नाही. धन्यवाद. जय भीम.
प्रतीक भोसले यांची वर्ग दोन या अधिकारी पदावर निवड झालेली आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. बाबासाहेब आंबेडकरांनी आपण शासनकर्ती जमात झालं पाहिजे असा संदेश दिला होता आणि त्याचे दोन मार्ग सांगितले होते. एक म्हणजे आपण राजकीय सत्ता आणि दुसरी प्रशासनातली सत्ता. तर प्रतीक भोसले हे प्रशासनात गेलेले आहेत. आमच्या यो बाटाच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी याही पुढे अधिक चांगल्या मोठ्या पदावर जाण्याची इच्छा बाळगावी आणि ते ज्या ठिकाणी काम करत असतील त्या ठिकाणी त्यांनी आपल्या समाजाला त्यांच्या अधिकाराचा आणि त्यांच्या सत्तेचा फायदा करून द्यावा अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
मी जगन गोनारकर, अध्यक्ष, मानव कल्याण विचार मंच नांदेड. खरं तर आज या सत्कार सोहळ्याप्रसंगी चिरंजीव प्रतीक भोसले यांच्या सत्कार सोहळ्याप्रसंगी आज आमच्या कॉलनीतील सर्वांचा आणि नांदेडकरांचा एक अभिमानास्पद आणि गौरवास्पद बाब आहे. या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्कार ठेवला. त्याचा उद्देश असा की बाबासाहेब म्हणत की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यापैकी प्रतीकने प्रचंड मेहनत घेऊन संघर्ष करून उच्च दर्जाचं शिक्षण घेतलेलं आहे आणि शिक्षण घेऊन त्यांनी मोक्याची जागा पटकावलेली आहे. या ठिकाणी मी नांदेडकरांच्या आणि महाराष्ट्रातील तमाम तरुणांना आवाहन करतो की प्रतीकपासून प्रेरणा घ्यावी आणि प्रेरणा घेऊन उच्च दर्जाचा संघर्ष करून उच्च दर्जाचं शिक्षण घेऊन मानाच्या आणि मोक्याच्या जागा पटकाव्यात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्वप्न साकार करावं, समाजाची सेवा करावी. आणि प्रतीकला मी या ठिकाणी एवढं सांगेल की प्रतीकनी त्यांचं भोसले कुटुंबियांचं ऋण, भोसले परिवाराचं ऋण, नांदेडकरांचं ऋण, आंबेडकरी चळवळीचं ऋण लक्षात घेऊन वेळोवेळी समाजाला, गोरगरिबांना पडणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन त्यांच्या टेबलवर येणाऱ्या लोकांचे कामं त्यांनी अगदी कमी वेळात सोडवावेत, सोप्या पद्धतीने सोडवावेत आणि तरुणांना त्यांनी सदोदित मार्गदाता म्हणून काम करावं.